कराडला मोबाईल बदलण्यावरून झालेल्या वादात ग्राहक युवकाचा दुर्दैवी मृत्यू, एक जण पोलिसांच्या ताब्यात. कराड बसस्थानक परिसरात घडली दुर्दैवी घटना. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराड बसस्थानक परिसरात मोबाईल बदलण्यावरून झालेल्या वादात ग्राहकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सुमारे 3 दिवसापूर्वी खरेदी केलेल्या मोबाईलचा कॅमेरा नादुरुस्त असल्याने मोबाईल बदलून द्यावा अशी मागणी करणाऱ्या ग्राहक युवकाचा वादात बळी गेला आहे. बसस्थानकासमोर असलेल्या मोबाईलच्या दुकानात सुरू झालेल्या बाचाबाचीचे रूपांतर झटापटीत झाले आणि त्यातून युवकाचा अकस्मात मृत्यू झाला. झटापटी दरम्यान ग्राहक युवक अखिलेश नलवडे, गजानन सोसायटी कराड हा खाली पडून बेशुद्ध झाला. नागरिकांनी त्याला तात्काळ वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच कराड पोलिसांनी धाव घेऊन संबंधित एकाला ताब्यात घेतले असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.